सस्नेह निमंत्रण. चिरंजीव अशोक श्री देवराम त्र्यंबक सदगीर व श्री हंत्रा त्र्यंबक सदगीर यांचे पुतणे व गंभा जिजाबाई व कैलासवासी कुशाबा त्र्यंबक सदगीर, राहणार कोंबाणे, तालुका अकोले यांचे चिरंजीव श्री लक्ष्मण कुशाबा सदगीर यांचे बंधू आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सेजल कैलासवासी संतू कुशाबा बिन्नर व श्री पोपट कुशाबा बिन्नर यांची नात व श्री शिवाजी पोपट बिन्नर यांची पुतणी सौ सखोबाई व श्री दत्तू पोपट बिन्नर, राहणार पिंपळे, तालुका सिन्नर यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह मित्ती वैशाख कृष्ण 5 शके 1947 शनिवार दिनांक 17 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटं या शुभमुहूर्तावर करण्याचं योजलं आहे. वेल बहरली फुलांची, फुले लागली प्रेमाची, दोन जीवांचे मिलन होई, कृपा करावी येण्याची. जुळती नाती दोन घराची, ही कृपा परमेश्वराची, तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाहस्थळ जय भवानी मंगल कार्यालय, सिन्नर घोटी हायवे, खापराळे फाटा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आशीर्वाद कैलासवासी कुशाबा त्रिंबक सदगीर, कैलासवासी सीताबाई किसन सदगीर, कैलासवासी गोविंद येसू सदगीर, श्री किसन गंगाराम सदगीर. प्रमुख उपस्थिती बीजमाता माननीय सौ पद्मश्री राहीबाई पोपेरे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते माननीय श्री पैलवान महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, अहिल्यानगर सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री अमित अशोकराव भांगरे, API Nashik सिटीचे माननीय श्री सागरभाऊ डगळे, युवा नेते माननीय श्री उदयभाऊ सांगळे, प्रेषक सरपंच माननीय श्री नारायण महादू वांबळे, उपसरपंच माननीय सौ अनिता भास्कर सदगीर, माननीय सौ सुनंदा बबन बिन्नर, दगडू लक्ष्मण वांबांबळे, संतू काळू सदगीर, माननीय श्री विलास रामकृष्ण सूर्यवंशी, जावई श्री पंढरीनाथ तानाजी बेनके, लक्ष्मण विठोबा बिन्नर, चंद्रभान ज्ञानेश्वर बिन्नर, दत्तू संतू बिन्नर, दत्तू धोंडीबा बेनके, संतू केरू बिन्नर, संतू नामदेव बिन्नर, संतोष कारभारी बिन्नर, संतोष पूजा बेनके. आपले नम्र गंभा जिजाबाई कुशाबा सदगीर, गंभा शांताबाई बहिरू सदगीर, गंभा चंद्रभागा ज्ञानेश्वर सदगीर, गंभा मुक्ताबाई खंडू सदगीर, बाबाबाई देवराम, सखुबाई हंता, ताई लक्ष्मण, ठकूबाई मुकेश, सुनीता रोहिदास, जनार्दन हनुमंता सदगीर, शिवाजी सदगीर, लहानू सदगीर, संदीप सदगीर, लहानू सदगीर, महादू सदगीर, संतू सदगीर, गणेश सदगीर, बाळासाहेब सदगीर, भरत सदगीर, संजय सदगीर, सदू सदगीर, भास्कर सदगीर, शंकर सदगीर, विठ्ठल सदगीर, पूजा सदगीर, बाळू सदगीर, विजय सदगीर, राजेंद्र सदगीर, बबन सदगीर, पोपट सदगीर, सुनिकेत सदगीर, सुनील सदगीर, सीताराम बबन बेनके, मुकेश किसन सदगीर, रोहिदास सदगीर, बंडू महादेव सदगीर, संतोष पाटील बुवा बिन्नर, गुलाब तानाजी सदगीर आणि समस्त परिवार. कार्यवाह संतू सदगीर, बबन बिन्नर, आनंदा सदगीर, शिवाजी सदगीर, किसन सदगीर, दत्तू बेनके, किशन अप्पा काळेसर. किलबिल परिवार: शुभम, कार्तिक, ओमकार, यश, करण, अर्जुन, प्रिन्स, अनिकेत, अक्षय, भूषण, ऋषिकेश, सेजल, सानू, तनिष्का, चांगुणा, सरला, तनुश्री, वेदांगी. हळदी समारंभ शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता विवाहस्थळी.